तर सकाळचे वाजले 5:30 आणि Palkhi निघाली आहे पुढच्या प्रस्थानाकडे. वावीचा Palkhi निवाऱ्यापासून आता Palkhi श्री क्षेत्र shirdi साई मंदिराकडे प्रस्थान करते आपली. हा पूर्ण टप्पा आहे ना 27 किलोमीटरचा आहे. सगळे उठलेत लवकर, 4:30 पासून उठून आंघोळ वगैरे झाले, सर्वांनी आंघोळ वगैरे केली आणि आता ते चाललेत पुढे. चला तर सगळे रथ आलाय बाहेर, वावी Palkhi निवाऱ्याच्या बाहेर रथ आलाय आणि Palkhi थांबली आहे, निशाण थांबले, सगळे थांबले, सगळे एकत्र जाण्याची वाट बघतायत. तर फायनली आहे ना आपली Palkhi निघाली सकाळी shirdi कडे प्रस्थान करायला. वावीमधून निघाली आणि श्री क्षेत्र shirdi कडे प्रस्थान करायला निघाली. एनर्जी बघा, सकाळी थंडी आहे, तुम्हाला दिसत असेल किती धुकं आहे मागे, थंडीचा अंदाज लावा, तरी पण सगळी जोशमध्ये चाललेत.
साईनाथ महाराज के जय, बोल shirdi वाले की जय, sai baba के जय, साईनाथ महाराज के जय, बोल बोल shirdi वाले की जय, sai baba के जय.
हायवे सोडून आपण वावीच्या गावात एंटर केलं. तुम्ही धुकं बघू शकता किती धुकं आहे, किती थंडी आहे ते. हाच तो समृद्धी महामार्ग आहे, तो शेवटच्या दिवशी आम्ही परत त्याच्या खालून जातो. तुम्ही धुकं बघू शकता ना किती आहे. हे आता आपल्याला धुकं दिसतंय, पण जेव्हा काळोख होता, उजाडलं नव्हतं, तेव्हा एवढं धुकं होतं की समोरचा माणूस दिसत नव्हता. लाईटच्या अंदाजावर फक्त चालत होतो की मागून येणारी गाडी आहे, तिची लाईट पडते आणि तिचा अंदाज आहे. आपण सुमारे 5:30 वाजता चालायला चालू केलं आणि 6:30 वाजायला तासभर चालतोय. खूप धुकं आहे आणि थंडी तेवढीच आहे, खूप जास्त धुकं आहे. समोर येणारी गाडीची फक्त हेडलाईट दिसते, म्हणजे गाडीनी जर हेडलाईट बंद केली ती येते ते पण समजणार नाही. अगदीच एकदम 70-80 मीटरवर बाबू, 100 मीटरवर बाबू आणि शेखर भाऊ चालतोय, पण ते पण दिसत नाहीत.
तसेच मागे अक्षय चालतोय. धुकं बघा केवढं आहे, खूप जास्त धुकं आहे, तेवढीच थंडी पण आहे आणि त्याच्यामुळे ना दम पण लागतोय. आणि चहाचा स्पॉट अजून 2.5 किलोमीटर लांब आहे. उजाडलं आहे ना, उजाडल्यामुळे काय होतं की रस्ता दिसायला लागतो आणि त्यामुळे अंतर काढला नाही जात. त्या धुकं आहे त्यामुळे तर अजूनच गडबड आहे की पायाखाली पुढचं असं लांबचं दिसत नाही आहे. पायाखालचा रोड पण असा खड्डे बिड्डेवाला आहे, मध्येच खड्डे आहेत अचानक, त्यामुळे सांभाळून चालायला लागतंय. फायनली चहासाठी थांबलो आम्ही सगळे. किती किलोमीटर काढले ते तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो मी. तर इथून आहे ना समोर एक जंक्शन आहे, तो पार करून परत सरळ जायचं आहे. पण त्या जंक्शनमध्ये ना गणेश हॉटेलवाला आहे, ज्याच्याकडे कटलेट भेटतात, ब्रेड कटलेट, ते खूप फेमस आहे. तिकडे सगळी पालखीवाले सगळे थांबतात, कारण की या पूर्ण रोडला ना खायला काहीच नाही भेटत, त्या एका जंक्शनलाच भेटतं. सो तिथपर्यंत जर पोचलो त्या हॉटेलमध्ये, आता ते हॉटेल माझ्या मते 200 मीटरवर आहे आम्हाला, आणि जर तिथे पोचलो आम्ही तर एकूण 5.5 किलोमीटर आमचे पूर्ण होतील. चहा प्यायल्यापासून कंटिन्यूस चालतो आम्ही, ठीक आहे. तर आता समोर ते जंक्शन आहे, लोक उभे आहेत, तिथपर्यंत जायचं आहे.
धरली धरली.
तर आहे ना हा तो जंक्शन आहे
घोडेवाडी.
आणि ते इथे ना हे हॉटेल आहे आणि इथून सरळ जो रस्ता जातो तो shirdi कडे जातो. इथे ना एवढी गर्दी ॲक्च्युली की काय भेटतच नाही. आणि त्यात काय आहे, आपला जो स्पॉट आहे ना नाश्त्याचा तो अगदी 1 किलोमीटरवर आहे आणि आपल्याकडे नाश्त्याला आज मिसळपाव आहे. सो पुढे जाऊन मिसळपाव करू असा विचार केला मी. तर तिथून 1.25 किलोमीटर होतं आपला हा नाश्त्याचा स्पॉट. तर इथे नाश्त्याच्या स्पॉटला पोचतोय. अवघे 50 मीटर राहिलेले आहेत. पण आपली गाडी पण आली आहे, तिच्यावर द्वारका माई आहे, रथ आला आहे, बांदल काकांची गाडी आली आहे, अक्षय करावडीची गाडी आली आहे. तर सगळे नाश्ता करायला बसलेत. आज नाश्त्याला मिसळपाव आहे. Palkhi पण आली आहे. शेखरने आल्या आल्या नाश्ता पण घेतला. पाव आहे आणि मिसळ आहे ही आजचा नाश्ता. शेखर कशी आहे?
तुम्ही Palkhi बघा, चांदीची आहे. पालखीचा वेट काय असेल त्याचा अंदाज लावा. चहाच्या नाश्त्याच्या स्पॉटवर निघालो आता आणि इथून सुमारे 11 किलोमीटर चालायचं आहे आता. आणि मग दुपारचा मुक्काम ना. हा स्पॉट आहे, हा आईस्क्रीमवाला दादा आहे, साई लीला आईस्क्रीमवाला, साई लीला आईस्क्रीमवाला. हा आईस्क्रीमवाल्या दादाकडे ना आम्ही खूप वर्षापासून बसतोय, उद्या एक्झॅक्टमध्ये. आणि यावर्षी तर आम्ही लवकर आलोय. ठीक आहे, जर तुम्ही माझा गेल्या वर्षीचा ब्लॉग बघितला असेल तर आपल्याला जी ती छोटीशी कुत्री भेटली होती, सायरा नाव तिचं ठेवलं आपण, ती सायरा आहे ना, त्या सायराला मामाने इकडेच आईस्क्रीम खायला घातलेला आणि आपण तिला मग मुंबईला घेऊन गेलो. तर ती याच रोडला भेटलेली आणि आपण आहे ना इथेच बसलेलो सगळे. तर आता पण आलोय आपण इकडे. दादा नाही आला आज? दादा नाही आला का? ते आजोबांना विचारलं की दादा कुठे, तर दादा काका बोलले, तुम्ही बोलले की दादा वारले दिवाळीमध्ये. आमच्यासाठी फार शॉकिंग होतं. आणि आम्ही आता आम्ही ना त्यांनाच भेटायला आलेलो की म्हटलं त्यांना भेटू, हर वर्षी त्यांना भेटतो. तर हा असा इन्सिडेन्स आहे ना यावर्षी सेकंड टाईम झाला. एकतर या दादाचा, आणि तसं तुम्ही जर माझ्या आधीचे ब्लॉग बघितले असेल तर आपण एका साबण फॅक्टरीमध्ये कालच्या स्पॉटला थांबायचो, तिकडे आंघोळ वगैरे करायचो, फ्रेश व्हायचो. तर तिथल्या त्याच्या काकी होत्या ना, त्या पण वारल्या, त्यांना पण 6 महिने झाले. तर अशीच काही खूप आठवणी आहेत जागेंच्या. जे लोकं म्हणतात ना की आम्ही थांबत नाही, बसत नाही, तर आम्ही बसतो, आम्ही आठवणी जमा करतो आणि इथली लोकं आहेत ना आपलीशी करतो. तो हे ऐकून फार वाईट वाटलं की दादा नाही आहे आता. श्री क्षेत्र नवनाथ महाराज जागृत देवस्थान हा बोर्ड आहे. आणि इथून आता एक रोड सरळ जातो, सरळ राहताला जातो आणि एक लेफ्ट जातो. तर आपल्याला लेफ्ट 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 मारायचा आहे. आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक आहे, अश्वरूढ पुतळा महाराजांचा या चौकात आहे. माझ्या आधीचे ब्लॉग बघाल ना तर हा पुतळा वेगळा होता, हा ब्रॉन्झ म्हणजे असा ब्राऊन कलरचा होता, ब्रॉन्झ कॉपर कलरचा. आता हा ब्लॅक कलरचा आहे.
जिकडे अक्षयची गाडी उभी आहे ना तिथे लेफ्टला नळ आहेत, तिथे आपल्याला आंघोळ करायची आहे. मग तिथून अंदाजे 800 मीटर वगैरे जायचं आहे पुढे. तो म्हणजे 50% सॉरी 95% आपण काढलेलं आहे. आंघोळ केल्यावर उर्वरित 5% काढू. ऊस घेऊन चालले. हा आहे ना तो कालवा आहे. हा कालवा जर असा पार केला इकडून येऊन तर किलोमीटर मीटर वाचतात, नाहीतर मग असं इकडून जावं लागतं. त्यापेक्षा हे सोपा मार्ग आहे. पटकन इथून वर चढलो की तिकडून खाली उतरलो, 500 मीटर वाचतात. आता जो आपला स्पॉट 1.1ला आहे तो डायरेक्ट आपला स्पॉट कमी होऊन होणार कितीला होणार? 600 मीटरला. चला ही खडी चढण उतरूया. पुरेपूर जंगलाची थ्रिल दिलेली आहे. इथून आहे ना अवघे 600 मीटर बाकी आहे, पण ते 600 मीटर जेवणाचा स्पॉट, तिथून मग परत 2 किलोमीटर खंडोबा मंदिर, आणि मग पुढे आपण एक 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 करून साई मंदिरला वगैरे जातो. पण इथून 600 मीटर आहे ना ते एवढं भारी वाटतंय ना आता की पाय जड झाले, अंग थकलंय, डोळे बंद व्हायला लागलेत, सगळं गडबडच झाली आहे. जशी जशी shirdi जवळ येईल ना तसं तसं लोड वाढतो, थकवा वाढतो, आणि जसं बाबांचं दर्शन होतं तसंच सगळा थकवा निघून जातो. तर हे मंदिर लागतं स्पॉटच्या अगदी बाजूला, आणि अवघे 20-30 पावलांवर आपलं स्पॉट आहे, जेवणाचा स्पॉट. इकडे आपली गाडी उभी आहे आणि अंकल पण उभे आहेत. बाबू जेवण घेऊन जातोय. ओम साईराम बाबू.
12.5.
अशोक बांदल यांच्या चेहऱ्यावर जसं भाव दिसतो तसं त्यांच्या मनात सुद्धा असतं. कधीच कोणावरती रागवले नाही आणि प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला आणि पदयात्रेकरूला आवर्जून विचारपूस करून त्यांनी प्रत्येकाची सेवा केली.
आता आपण जाऊया आतमध्ये.
आणि त्यांचे पूर्ण ते विनोद भाई, त्यांचे मित्र, त्यांनी सर्वांनी सर्वांची काळजी घेतली. बघा, तुमचे सर्वांचे मुलांचे आई वडील, बहीण भाऊ काही
फायनली आलो स्पॉटला.
आणि आमचा समीर तसेच अक्षय चव्हाण पूर्ण पालखीमध्ये रस्त्याला मुलं कुठे राहिली, चुकली, कशी येतील, समीरला ट्रॅफिकचा अनुभव खूप आहे, त्यामुळे तो पूर्ण जबाबदारीने मुलांना घेऊन येत होता.
सगळे जेवायला बसलेत. साईराम. आज जिराभात, छोले, कोशिंबीर, नळी आणि पापड. शेवटचं जेवण साई पालखीतलं. थोडंसं दे, थोडंसं थोडंसं थोडंसं. साईराम, थोडीशी द्या, थोडीशी, थोडासा, हां बस. साईराम. त्याच्यावर ठेवा, आडवी ठेवा, आडवी. साईराम. तर परवाना आपण साईबाबांना अष्टगंधाचा मुकुट बनवला होता आणि आज आपण बाबांना ना फेटा बनवतोय आणि एक वेगळ्या प्रकारचा हार बनवतोय. म्हणजे हार तर बनवणारच आहे, पण एकदम बारीक बारीक फुलांचा हार बनवण्याचा प्रयत्न करतोय. आणि बाबांना ना आज लाल रंगाचा फेटा घातलाय. त्या दिवशी आपण त्यांना मुकुट बनवला होता, म्हणजे अष्टगंधाचा जसा मुकुट बनवलेला. माझ्या 2 दिवसाच्या अगोदरच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलात ना तर तुम्हाला दिसेल. पण आज आपण फेटा घातला कारण की आज आपण shirdi त पोचलोय बाबांना, बरोबर. तर आज तो अष्टगंधाचा फेटा आहे. निघालो आता स्पॉटवरून. ॲज युजल इकडे पण आम्ही लेट आहे. काय झालं माहिती आहे, मी चालता चालता अचानक मला थंडी वाजायला लागली. आपली गाडी पण गेली. मला थंडी वाजायला लागली, तापसारखं वाटतंय, अंग गरम होतंय, डोळ्यातून असं ना वाफा येत आहेत असं वाटतंय आणि पाय बी अंग सगळं दुखून येतंय. सो त्यामुळे आता लेट निघालो, गोळी घेतली, जसं फ्रेश झालो, बाथरूमला वगैरे गेलो आणि मग निघालो. तर लेट आहे. मागे आहेत 3-4 जण, पुढे तर हे दोघंच दिसत आहेत. मामा आहे, तर आता थोडासा फास्ट जाऊन पकडतो. काय 2च किलोमीटर Palkhi आहे. आता पण आम्ही मागे आहेत, म्हणजे Palkhi तिकडे, रथ तिकडे आणि आम्ही सगळे मागून चालतोय.
शेवटी हा सुखाचा प्रवास काही अवघ्या मिनिटांमध्ये स्वर्गसुखाचे जे 7 दिवस होते संपतात. खूप वाईट वाटतं, पण एक आनंद नक्कीच बाबाच्या दर्शनाला. 7 दिवस पदयात्रा केली आणि तो क्षण विसरता येणार नाही आम्हाला.
आणि पुढच्या वर्षी त्याच जोमाने आम्ही येऊ.
नक्कीच नक्कीच, त्याच जोमाने, त्याच जल्लोषात चालत.
आम्ही सगळे चालत येऊ.
नक्की नक्की, हो नक्की नक्की नक्की.
तर फायनली आपली Palkhi निघाली आता इथून खंडोबा मंदिरकडे. खंडोबाच्या या देवळा बाहेर घडली नवलाई, म्हाळसापती पुजारी म्हणले आओ आओ साई. आओ साई श्री खंडोबा मंदिर shirdi. खंडोबा मंदिरात पोहोचलो आपण. गर्दी बघा.
ओम साई जय साई.
फायनली श्री क्षेत्र shirdi त आपण पोहोचलोय. बाबांच्या दर्शनासाठी आपण निघालोय. सगळे सगळे साई भक्त बाबांच्या दर्शनासाठी निघाले. स्वर्ग सुखाचा प्रवास बाबांच्या दर्शनाने 2024चा संपन्न होईल. तर बाबांच्या दर्शनाला जातो, त्यामुळे फोन घेऊन जाता येत नाही मला, पण लाईव्ह व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, त्याच्यामधला पीस तुम्हाला तिथे टाकण्याचा प्रयत्न करेन. बाकी पुढे नंतर बाहेर आल्यावर तुम्हाला एक्सपिरियन्स सांगेन.
आज अंदाजे 20हून अधिक पालख्या shirdi त दाखल झालेल्या आहेत आणि ते सगळे भाविक आज दर्शन घेणार आहेत. 30 तारीख, 31 तारीख, 1 तारीख पर्यंत ते दर्शन होणार आहेत सगळ्या पालख्यांचे. आताच मी तुम्हाला म्हटलं की मुंबईच्या पालख्या इकडे यायला लागल्या, तसाच द्वारकाधीशी Palkhi पण आताच इथे आली आहे. तर त्यांचा क्राऊड बघू शकता आपण. ते पूर्ण मुंबईवरून घोडा, बाबांचं एक श्वान घोडा हे घेऊन आलेले आहेत पालखीचा मान म्हणून. कुठलीही पाहिली आहे Palkhi आहे ही पहिली खंडोबा मंदिरात जाते आणि खंडोबा मंदिरात जाऊन आल्यानंतर मग Palkhi दर्शनाला साई मंदिरात जाते, म्हणजे पादुका जातात. द्वारकाधीश Palkhi गोरेगावची.
तर ही क्लिप आहे ना मी लाईव्ह shirdi sai baba दर्शनमधून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये नाही बघा, ही आता जी आली आहे ना ही पादुका आमचे मंडळाचे आहेत आणि साईबाबांची पादुका आम्ही जे मुंबईवरून घेऊन येतो ते आहे.
तर आता आपण जाऊया भोजनालयाला. दर्शन झालं आपलं, प्रसाद आणि सगळं खरेदी झालेली आहे. आता आपण जाऊया आपल्या भोजनालयाला, जेवूया आणि मग निघायची तयारी करूया. सगळे आम्ही जेवायला बसलोय. तर हा बाबांचा प्रसाद शिरा आहे, बटाट्याची भाजी आहे, ही मुगाची भाजी आहे, डाळ भात आहे, मीठ आहे आणि चपाती आहे. सुख म्हणजे काय असतं ते हे असतं. खूप भारी दर्शन झालं, आम्ही दर्शन घेतलं. दर्शनाला गेलो आम्ही माझ्या मते काहीतरी 5ला. दर्शन करून आम्ही 7:30 7:45ला बाहेर आलो. 2-2.5 तासात दर्शन झालं. पण दर्शनाच्या वेळी म्हणजे जेव्हा गाभाऱ्यात आलो, मधल्या गाभाऱ्यात, तिथे अंदाजे पकडा ना की एक 5 ते 6 मिनिटं आम्ही गाभाऱ्यात होतो आणि व्यवस्थित एकदम शांतपणे दर्शन झालं. धक्काबुक्की नाही, काय नाही, काय नाही, एकदम व्यवस्थित दर्शन झालं. आणि जो थकवा होता ना सगळा, म्हणजे तो सगळा दूर झाला आणि एवढं प्रसन्न वाटलं ना, म्हणजे 2024ची शेवट एवढी सुंदर, ह्याच्या व्यतिरिक्त काय असूच नाही शकत. सो 2024ची सुरुवात ही साईमय झाली होती आणि 2024चा शेवट तोही साईमय होतोय. तर खूप भारी वाटतं. आता निघालोय, गाड्या पॅकिंग झाल्या आहेत, आता आपण निघतोय.
असा होता 7 दिवसाचा हा प्रवास. तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओज माझे तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन ब्लॉगसाठी माझ्या चॅनलला पाहत राहा, शेअर करत राहा. तोपर्यंत ओम साईराम. 24 तारीख पहिला दिवस आणि आज 30 तारीख शेवटचा दिवस. या 2 तारखांमध्ये 7 दिवसाचा जो प्रवास होता, आठवड्याचा प्रवास होता, तो अस्मरणीय होता. हर वर्षी अस्मरणीय असतो. हर वर्षी असं वाटतं की 30 तारखेला असं वाटतं की अरे यार पटकन दिवस निघून गेले आणि प्रत्येक दिवशी असं वाटतं की हा दिवस कधी निघून जातोय. तर हे खेळ आहे. पाय दुखले, पायाला फोड आले, ताप आला, बरं नव्हतं तरी आपण चाललो. पण एकूण शेवटी आपण Mumbai ते shirdi स्वर्गसुखाचा प्रवास, साईंबरोबर स्वर्गसुखाचा प्रवास आपण पूर्ण केला. तर फार आनंद वाटतो.